या पृथ्वीवर तब्बल 600 वर्षे माणसांच्या रूपात आपल्या भक्तजनांना आशीर्वाद देणारे श्री स्वामी समर्थ महाराज, जे श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती नंतर
हे भगवान दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जातात.
जे Akkalkot या ठिकाणी आज पण आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात.
महाराज ज्या घरात राहत होते ते घर आजही आपल्याला इथं बघायला मिळतं.
याच मंदिराच्या खालच्या गाभाऱ्यात महाराजांची समाधी आहे. समाधी घेण्या अगोदर महाराजांनी आपल्या भक्तांना वचन दिले होते.
मी गेलो नाही भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नमस्कार मित्रांनो, मी शरद शेलार या अक्कलकोट दर्शनच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज मी आपल्याला अक्कलकोटला कसं यायचं, इथं खाण्यापिण्याची आणि मुक्कामाला थांबले तर राहण्याची कशी व्यवस्था आहे,
श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या आसपास फिरण्यासाठी कोणकोणती ठिकाणे आहेत, त्याला खर्च किती येईल,
ही सर्व माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
Akkalkot येण्यासाठी आपल्याला कोणत्याही शहरातून बस, ट्रेन व ट्रॅव्हल्स मिळू शकते. येथे रेल्वे स्टेशन आहे, पण खूपच कमी रेल्वे येथे येतात. रेल्वेने यायचं असेल तर सोलापूर रेल्वे स्टेशनपर्यंत कुठल्याही शहरातून रेल्वेने येऊ शकता. सोलापूरपासून अक्कलकोटचे अंतर फक्त 40 किलोमीटर असून प्रत्येक 20 मिनिटात Akkalkot जाण्यासाठी बस उपलब्ध आहे. बसचे भाडे 70 रुपये असून 2 तासात बस आपल्याला अक्कलकोटला सोडते. बस स्टँड पासून मंदिर फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर असून 10 रुपये रिक्षाला देऊन आपण मंदिरापर्यंत येऊ शकतो. येथे आल्यावर आम्ही यात्री भवन या भक्त निवासात मुक्कामाला होतो. रूम तसा छान आहे. 24 तासाचे भाडे 900 रुपये देऊन येथे आम्ही थांबलो. चहा नाश्ता करून आम्ही निघालो स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायला.
या साईडला भक्त निवास आणि इकडूनच आपल्याला मंदिराकडे जाता येतं.
स्वामी समर्थ महाराज दत्तात्रय भगवानचे तिसरे अवतार मानले जातात. असं म्हणतात की पंजाब राज्यात महाराज मनुष्य रूपात आले आणि स्वामीजींनी घनदाट जंगलात 300 वर्ष तपश्चर्या केली. त्या दरम्यान ते त्यात एवढे लीन झाले की त्यांच्यासह आजूबाजूला मुंग्यांनी वारूळ बांधले होते. एका लाकूड तोड्याच्या हातून चुकून वारुळाला कुऱ्हाड लागली आणि त्यातून महाराज प्रकट झाले. महाराज लोक कल्याण आणि सेवा करण्यासाठी तेथून काशीला गेले. नंतर गिरनार पासून केदारनाथ पर्यंत भगवान दत्तात्रयांचे दर्शन घेण्यासाठी भ्रमंती केली. नंतर ते पंढरपूरलाही गेले. तेथून अक्कलकोटच्या या पवित्र भूमीत 1857 ला आले. तेव्हापासून 22 वर्षे ते या पवित्र भूमीतच होते.
याच पवित्र वडाखाली स्वामी महाराज रोज येऊन बसायचे. हाच तो पवित्र वड.
या मनुष्यरूपी शरीराचा त्याग त्यांनी याच वडाच्या खाली केला.
हा वटवृक्ष मंदिराच्या अगदी बिलकुल समोर आहे.
मंदिराचा हा मुख्य गाभारा. चला पहिले दर्शन घेऊया.
जवळजवळ 40,000 रुद्राक्षापासून महाराजांची साकारण्यात आलेली ही मूर्ती.
आत्ता आपण मंदिरापासून 10 मिनिटाच्या अंतरावर स्वामींनी जेथे समाधी घेतली त्या मठात आलो आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज संपूर्ण अक्कलकोट फिरून आल्यानंतर संध्याकाळी याच ठिकाणी येत असायचे. 1878 मध्ये त्यांनी याच ठिकाणी आपली समाधी घेतली. याच मंदिराच्या खालच्या गाभाऱ्यात एक खोली आहे, त्या ठिकाणी आज सुद्धा महाराजांचे समाधीरूपी शव बघायला मिळते. येथे आपण अभिषेक पूजाही करू शकतो. आता आपण आलो आहोत स्वामींचे परमभक्त श्री चोळप्पा महाराज यांच्या वाड्यात. ते बिलकुल समाधी मंदिराच्या मागच्या बाजूलाच आहे. येथे आज सुद्धा चोळप्पा महाराजांचे वंशज राहतात आणि याच घरात श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य असत. आज बी त्यांच्या पादुका आणि ते जे रुद्राक्ष घालत होते ते आपल्याला येथे बघायला मिळतात. शिवाय वाड्याच्या समोरच आपल्याला ही विहीर बांधलेली दिसते. असं म्हणतात की स्वामींनीच या विहिरीत पाणी प्रकट केलं होतं.
आता आपण आलो आहोत महाराज ज्या ठिकाणी पहिल्यांदा आले होते त्या खंडोबा मंदिरात.
मुख्य मंदिरापासून खंडोबांचे मंदिर फक्त 5 मिनिटं अंतरावर आहे. स्वामीजी पहिल्यांदा अक्कलकोटला आले तेव्हा याच खंडोबा मंदिरात थांबले होते. नंतर ते चोळप्पा महाराजांच्या वाड्यात वास्तव्यात गेले.
आता आपण आलो आहोत महाराजांचे शिष्य बाळाप्पा यांच्या मठात.
बाळाप्पा महाराज मठाला गुरु मंदिर असेही म्हणतात. हे मंदिर मुख्य मंदिरापासून 5 मिनिटं अंतरावर आहे. स्वतः स्वामींनी आपल्या पादुका शिष्य बाळाप्पा महाराजांना देऊन नवीन मठ बनवण्यासाठी सूचना दिली होती. आणि या मठाचे वैशिष्ट्य म्हणजे या मोठ्या वाड्यात आजही आपल्याला या चौकोनात महाराजांचे पदस्पर्श झालेल्या खुणा दिसतात.
आता आपण आलो आहोत राजा फत्तेसिंह यांच्या महालात.
या राजवाड्यात जाण्यासाठी आपल्याला पर पर्सन 15 रुपये तिकीट आहे. या महालात आपल्याला 12 फुटाची बंदुके, राजा महाराजांची तलवारे व इतर शस्त्र आपल्याला बघायला मिळतात. सध्या रिनोव्हेशनचं काम चालू असल्यामुळे महाल पूर्ण बघता येत नाही. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी स्वामींची भव्य मूर्ती बांधण्यात येणार आहे. आता आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ राजराय मठ येथे. संपूर्ण Akkalkot फिरून दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलो आहोत अन्नरूपी प्रसादालयात, जे मुख्य मंदिरापासून 2 मिनिटांच्या अंतरावर आहे. येथे स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाकडून आलेल्या भक्तांना मोफत भोजन दिलं जातं. सर्वप्रथम महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर दुपारी 12 ते 3 आणि संध्याकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत येथे निशुल्क भोजन दिले जाते. भोजनालयात जेवण केल्यानंतर आता आपण आलो आहोत स्वामी समर्थ वाटिका उद्यानात. हे उद्यान मंदिराच्या जवळच आहे. याची उघडण्याची वेळ सकाळी 6 ते 10 आणि संध्याकाळी 5 ते 9 पर्यंत आहे. येथे येण्यासाठी 5 रुपयाचे एंट्री तिकीट द्यावे लागतं. आज जोराचा पाऊस पडल्यामुळे उद्यान बंद आहे. अक्कलकोटला येणाऱ्या भक्तांसाठी मुक्कामाला जर थांबले तर एकूण 3 भक्त निवास बांधले आहेत. त्याच्यातले 2 भक्त निवास ते म्हणजे यात्री निवास आणि यात्री भुवन भक्त निवास हे मंदिराच्या जवळच आहे आणि जे तिसरे भक्त निवास आहे ते मंदिराच्या 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. यात्री निवासमध्ये जनरल हॉल आणि रूम आहे. तेथे फक्त 100 ते 200 रुपये द्यावे लागतात, पण येथे टॉयलेट बाथरूम कॉमन आहेत. यात्री भवन या भक्त निवासात AC non AC 300 ते 2000 रुपयेपर्यंत मिळू शकतात. फॅमिलीसाठी हा चांगला पर्याय आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. जय स्वामी समर्थ.